दुर्घटनाग्रस्त CSMT पुलाचा लोखंडी सांगाडा अखेर 8 तासानंतर कटरने कापून काढण्यात आलाय. हा लोखंडी सांगाडा कापण्यासाठी 2 हायड्रो क्रेनचा वापर करण्यात आलाय. या कापलेल्या सांगाड्याचे तुकडे करून हा सांगाडा स्थलांतरित करण्यात येणार आहे. यानंतर बंद केलेला रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. जवळपास 36 तासानंतर CSMT पूल दुर्घटना ज्या ठिकाणी झाली होती तो रस्ता आता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलाय. गुरुवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास या पुलाचा स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना झाली होती. त्यात 6 जणांचा बळी गेलाय तर 30हून अधिक जण जखमी झालेत. CSMT ते डोंबिवली एकत्रित प्रवास करणाऱ्या 3 मैत्रिणी या दुर्घटनेच्या बळी ठरल्यात. डोंबिवलीत राहणाऱ्या 3 मैत्रिणींचा नित्याचा लोकल प्रवास काल दुर्दैवाने शेवटचा ठरलाय. आताचे दृश्य आपण पाहू शकतोय. तब्बल 36 तासांनंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय.
CSMT स्थानकाच्या बाहेर असलेला हिमालय पूल कोसळल्यानंतर या ठिकाणी खरं तर ट्रॅफिक बंद करण्यात आलेलं होतं. हाच तो DN नगरचा रोड आहे जो अत्यंत महत्त्वाचा रोड समजला जातो. याच रोडवरून मोठ्या प्रमाणात रहदारी जी आहे ती अगदी 24 तास होताना बघायला मिळते. मात्र ही रहदारी जी आहे ती या दुर्घटनेमुळे थांबवण्यात आलेली होती. खास करून जे जे फ्लायओव्हरचा वापर मोठ्या प्रमाणात चाकरमानी करतात, तो जे जे फ्लायओव्हरचा हा रस्ता जो आहे तो देखील बंद करण्यात आला होता आणि अखेर 32 ते 33 तासानंतर आता ही रहदारी जी आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. जेव्हा ही दुर्घटना घडली तेव्हा या ठिकाणचं ट्रॅफिक जे आहे ते अन्य मार्गांवर जे आहे ते वळवण्यात आलं होतं. क्रॉफर्ड मार्केटच्या मार्गाने खरं तर हे ट्रॅफिक त्या ठिकाणी वळवण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील जी आहे ती झाली होती. मात्र अखेर या ठिकाणची DN मार्गाची रहदारी जी आहे ती आता सुरू करण्यात आली असल्याचं बघायला मिळतं आहे. या परिसरामध्ये हा पूल कोसळलेला होता, या ठिकाणचं सगळं डेब्रिजही उचललेलं आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणची या DN रोडवरची वाहतूक जी आहे ती पूर्ववत झाल्याचं बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन अरविंद Vaidehi Ganekar, Saam TV news, Mumbai.